समासाचे विविध स्पर्धा परीक्षांमध्ये आलेले प्रश्न भाग 1. पहिले पद संख्यावाचक असून त्यावरून समूहाचा बोध होत असेल तर तो डॅश डॅश समास होतो. 1. बहुव्रीही समास. 2. कर्मधारय समास. द्विगु समास. 4. द्वंद्व समास. स्पष्टीकरण. द्विगु या समासात सामासिक शब्दाचे पहिले पद संख्याविशेषण असते. उदाहरणामध्ये त्रिदल, चौघडी, बाराखडी, नवरात्र, त्रिलोक, पंचारती इत्यादी समूहवाचक शब्द असलेले दिसून येतात. योग्य जोड्या जुळवा किंवा ओळखा. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. 1. तिसऱ्या अर्थाचा बोध होतो. 2. पहिला शब्द प्रधान असतो. 3. दुसरा शब्द प्रधान असतो. 4. दोन्ही शब्द प्रधान असतात. स्पष्टीकरण. अव्ययीभाव समासामध्ये पहिले पद प्रधान असते. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद प्रधान असते. द्वंद्व समासामध्ये दोन्ही शब्द प्रधान असतात. तर बहुव्रीही समासामध्ये तिसऱ्याच अर्थाचा बोध होत असतो. कोणत्या समास प्रकारातील शब्द हा क्रियाविशेषण अव्यय असतो? 1. कर्मधारय समास. 2. बहुव्रीही समास. 3. तत्पुरुष समास. 4. अव्ययीभाव समास. स्पष्टीकरण. अव्ययीभाव समास या समासामध्ये पहिले पद महत्त्वाचे असते. याचा उपयोग क्रियाविशेषणाप्रमाणे केला जातो. उदाहरणार्थ आजीवन, यथाशक्ती, प्रतिक्षण, पावलोपावली, रात्रंदिवस इत्यादी. पुढीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समासाचे उदाहरण कोणती आहेत? हा प्रश्न करसहाय्यक 2014ला आलेला आहे.
1 न्यायान्याय, 2 निळकंठ, 3 विट्टीदांडू, 4 हरिहर. स्पष्टीकरण: वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये विरुद्ध संकल्पनांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ खरे खोटे, बरे वाईट यात किंवा, अथवा, वा यासारख्या प्रत्ययांची भर घालावी लागते, तेव्हा त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. नास्तिक, नापसंत, अनादर, अपुरा, अयोग्य ही पदे कोणत्या समासाची आहेत? हा प्रश्न ASO मुख्य परीक्षा 2016ला आलेला आहे. यामधील पर्याय आहेत: 1 नत्र तत्पुरुष समास, 2 कर्मधारय समास, 3 द्विगु समास, 4 अलुक तत्पुरुष समास. स्पष्टीकरण: ज्या समासातील पहिले पद हे नकारार्थी असते त्याला नत्र तत्पुरुष समास असे म्हणतात. उदाहरणामध्ये अयोग्य, अहिंसा, नाईलाज, बेडर, अनादर, नाउमेद इत्यादी. साखरभात हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? हा प्रश्न ASO मुख्य परीक्षा 2016ला आलेला आहे. 1 समाहार द्वंद्व समास, 2 कर्मधारय समास, 3 मध्यम पदलोपी समास, 4 अलुक तत्पुरुष समास. स्पष्टीकरण: मध्यम पदलोपी समास या प्रकारच्या सामासिक शब्दात पहिले पद आणि दुसरे पद यामधील काही पदे लोप करावी लागतात. सामान्यतः या शब्दाचा विग्रह करताना युक्त, द्वारा, मार्फत, पुरता, असलेला अशी पदे घालावी लागतात. या समासामध्ये उदाहरण पाहत असताना पुरणपोळी, कांदा पोहे, नातसून, घोडेस्वार, मामेभाऊ, बालमित्र, चुलत सासरा, साखरभात, भोजनभाऊ, डाळ वांगे इत्यादी प्रकाराची उदाहरणे आपणाला मध्यम पदलोपी समासामध्ये पाहावयास मिळतात.